नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये मालिकेत अनेक आघाड्यांवर मोठी हालचाल पाहायला मिळणार आहे. सत्ता, कटकारस्थान, घरातील वाद आणि ऊर्जाच्या आयुष्यातील भावनिक वळण, सगळंच काही आजच्या भागात घडताना दिसणार आहे. भागाची सुरुवात होते हर्षवर्धन आणि भजन यांच्या गाडीतील संभाषणाने. हर्षवर्धन विक्रांतच्या केसबाबत अत्यंत गंभीर असतो. त्याला ही केस कोणत्याही परिस्थितीत पुन्हा कोर्टात उभी राहून द्यायची नसते. भजन त्याला अपडेट देतो की सगळं जवळपास कंट्रोलमध्ये आहे. मात्र हर्षवर्धन स्पष्ट शब्दात सांगतो की ऊर्जा शिंदेच्या समोर पुन्हा उभं राहावं लागेल अशी परिस्थिती निर्माण होता कामा नये. ही केस कायमची बंद झाली पाहिजे, असं तो ठामपणे बजावतो. त्याचबरोबर हळबुट्टे नेमका कोणाला भेटतो, काय करतो, त्याची पुढची हालचाल काय आहे याची पूर्ण माहिती हवी, असा आदेश तो भजनला देतो. दुसरीकडे घरात सुरू असतो एक वेगळाच खेळ. शर्मिला मुद्दाम दिव्याच्या मनात विष ओतत असते. वरवर सहानुभूती दाखवत आतून ती दिव्याला चिडवण्याचं काम करते. तुझ्यावर अन्याय झालाय असं सांगत ती दिव्याला भडकवते. दिव्या आधीच दुखावलेली असते आणि शर्मिलाच्या बोलण्यामुळे तिचा राग आणखीन वाढतो. शर्मिलाला घरात शांतता नको असते. तिला फक्त गोंधळ आणि नाटक पाहायचं असतं. इकडे ऊर्जा मात्र खूप आनंदात असते. तिला इतकं मोठं काम मिळालेलं असतं आणि ती मनापासून मेहनत करत असते. शौर्य तिच्यावर विश्वास दाखवतो. हे काम म्हणजे एक संधी नाही, तर तिच्या क्षमतेवरचा विश्वास आहे, असं तो तिला सांगतो. त्याचवेळी ऊर्जाच्या हातात असलेले एक छोटंसं गिफ्ट आणि तिची प्रतिक्रिया शौर्याचं लक्ष वेधून घेते. चाळीत अचानक गोंधळ उडतो. काही मुलं एका झाकलेल्या वस्तूभोवती खेळत असतात आणि ऊर्जा ते पाहून भावूक होते. ती त्या वस्तूला जपते, हात फिरवते आणि सांगते की ही तिच्यासाठी फार महत्त्वाची आठवण आहे. शौर्य हे सगळं पाहतो, पण त्याला नेमकं कारण कळत नाही. ऊर्जा इतकी भावूक का झाली आहे, यामागचं गूढ त्याला अस्वस्थ करतं. इकडे घरात डायनिंग टेबलवर जेवणाची वेळ येते, पण वातावरण मात्र तणावपूर्ण असतं. विकासच्या विषयावर चर्चा सुरू असतानाच हर्षवर्धन तिथे येतो आणि घरात जेवताना कामाचं बोलणं नको असा नियम तो आठवण करून देतो. पण खरा बॉम्ब टाकते ती म्हणजे दिव्या. दिव्या सगळ्यांसमोर आपलं मंगळसूत्र आणि बांगड्या टेबलवर काढून ठेवते. सगळेजण हादरतात. ती स्पष्टपणे सांगते की तिच्याकडून दागिने जबरदस्ती काढून घेतले गेले. घरात वाद पेटतो. हर्षवर्धन, आजी सगळे प्रश्न विचारतात. जेवण न होता वातावरण पूर्ण बिघडतं. आजी दिव्याला कडक शब्दात समज देते, शेवटचा इशारा देते. इकडे ऊर्जा रात्री उशिरापर्यंत काम करत असते. तिला हे काम पूर्ण करणं खूप गरजेचं असतं, कारण त्यातून मिळणाऱ्या पैशावर तिच्या कुटुंबाचं भविष्य अवलंबून आहे. तिची मेहनत, तिची जिद्द स्पष्टपणे दिसून येते. रात्री चाळीत पुन्हा गोंधळ उडतो. दारू पिलेला एक काका चोर आहे म्हणून आरडाओरडा करतो. त्या गोंधळात शौर्य लपून राहतो. आवाज ऐकून ऊर्जा बाहेर येते. ती हातात काठी घेऊन गाडीपाशी जाते. तिथे तिला हालचाल जाणवते आणि अचानक शौर्य समोर येतो. तेव्हा ऊर्जा सत्य सांगते. ही वस्तू म्हणजे तिच्या वडिलांची स्कूटर आहे. भावूक होत ती सांगते की तिच्या वडिलांनी आत्महत्या केली होती, पण त्या आठवणी आजही तिच्यासोबत आहेत.
वडील तिला नेहमीच स्कूटरवर बसवून फिरवायचे. तिचं स्वप्न आहे वडिलांसारखं प्रामाणिक वकील बनायचं, सत्यासाठी आणि न्यायासाठी लढायचं. शौर्य तिला धीर देतो. तो सांगतो की तिचं स्वप्न नक्की पूर्ण होईल, कारण तिच्यात प्रामाणिकपणा, जिद्द आणि लढण्याची ताकद आहे. आणि या क्षणी प्रेक्षकांना स्पष्ट होतं, कोर्टात पुन्हा एकदा केस उभी राहणार आहे. ऊर्जा आता पूर्ण तयारीने उभी आहे आणि हर्षवर्धनच्या विरोधात ही लढाई आणखी तीव्र होणार आहे. पुढच्या भागात ऊर्जा हर्षवर्धनची कशी वाट लावते हे पाहणं प्रचंड रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा रिव्ह्यू कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की तुमचं मत कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.